City News, वसा जनसेवेचा.
जुन्या वादातून सैलानी येथे पहाटे झालेल्या थरारक खून प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवली. इंदिरानगर येथील ऑटो चालक शेख नफीज शेख हाफिज, वय वर्ष 38, याचा धारदार शस्त्राने निर्दयी खून करण्यात आला. बरीवाले बाबा दर्गाजवळील झोपडीसमोर शनिवारी 23 ऑगस्ट रोजी पहाटे 12:45 वाजता ही घटना घडली. तक्रारीनुसार आरोपी अलेक्स इनॉक उर्फ रोने, शेख सलमान शेख अशफाक आणि वाजिद टोपी यांनी रागातून नफीजवर हल्ला केला. सलमानने केस पकडून धरले, वाजिदने दांड्यावर पायावर वार केला, तर अलेक्स उर्फ रोनीने धारदार चाकूने छातीवर सलग वार करून नफीजचा जागीच खून केला. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या नफीजचा मृत्यू तत्काळ झाला. हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले असले तरी कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी अल्पावधीतच सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या. रायपूर पोलिसांच्या धडक कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गुन्हा क्रमांक 146/2025, भारतीय दंड संहिता कलम 103(1), 3, 5 नुसार गुन्हा दाखल असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोळंके करीत आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.